शिरपूर शहरातील कॉटेज हॉस्पिटलजवळ चेन स्नॅचिंगची घटना, महिलांमध्ये भीतीचे वातावरण. सदर घटना सीसीटीव्हीमध्ये झाली कैद. महादेवाचे दर्शन करून घरी परतणाऱ्या अडुसष्ट वर्षीय महिलेच्या गळ्यातील अडीच तोळे सोन्याची माळ अज्ञातांनी ओढून झाले पसार. शहरातील कॉटेज हॉस्पिटलजवळ असलेल्या महादेव मंदिरात देवदर्शन करून घरी परतणाऱ्या अडुसष्ट वर्षीय महिलेच्या गळ्यातील पंचवीस ग्रॅम वजनाची सोन्याची माळ दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात चोरट्यांनी ओढून पसार झाल्याची घटना सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता सुमारास घडली. त्यामुळे महिला वर्गात भीतीचे वातावरण पसरले आहे. शोभाबाई बबनलाल अग्रवाल, राहणार सुभाष कॉलनी, कॉटेज हॉस्पिटल जवळ, शिरपूर या महिलेच्या गळ्यातील अडीच तोळे वजनाची सोन्याची माळ दोन अज्ञात चोरट्यांनी गळ्यातून ओढून नेली आहे. सदर महिला शुक्रवारी सायंकाळी साडेसात वाजता सुमारास कॉटेज हॉस्पिटलजवळ असलेल्या महादेव मंदिरात महादेव दर्शनासाठी गेल्या होत्या. त्या आपल्या घरी परत येत असताना दुचाकीवरून आलेल्या आणि तोंडाला मास्क लावलेल्या दोन युवकांनी त्यांच्या गळ्यातील अडीच तोळे वजनाची सोन्याची माळ काहीतरी टोकदार हत्याराने ओरबडून पसार झाले. सदर घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. अधिक तपास शहर पोलीस करीत आहे. शोभाबाई बबनलाल अग्रवाल या अडुसष्ट वर्षीय महिलेचे दोन्ही गुडघ्यांचे प्रत्यारोपण झाले आहे. जर या झटापटीत त्या जमिनीवर पडल्या असत्या तर ही घटना त्यांच्या जीवावर बेतली असती. सदर घटनेमुळे शहरातील महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
आज दिनांक सव्वीस जुलै रोजी माझी आई महादेव मंदिराजवळ गेली होती, कॉटेज हॉस्पिटलजवळ. तिकडनं घरी माझ्या जवळ जवळ दोन नंबर गल्लीला तिकडनं आली. घराच्या अंगणामधून दोन अज्ञात अ, मुलं होते, त- चेहऱ्याला मास्क लावलेले होते. त्यांनी जवळ येऊन अ, चेन ताणून अडीच तोल्याची अ, चेन सोन्याची अ, हिसकून घेऊन गेले.